भाऊजी, आषाढमध्ये जर आपण फुल नाही का धुमाकूळ घातलाय, आता श्रावणमध्ये काय धुमाकूळ घालायचं आहे?
तर मागच्या वर्षी आपण श्रावणामध्ये दोन वेगळ्या वेगळ्या थाळ्या लॉन्च केल्या होत्या. यावेळेस धुमाकूळ का म्हणलं, कारण यावेळेस एक नाही, दोन नाही, तर तब्बल चार वेगळ्या वेगळ्या व्हेज थाळ्या आपण श्रावणामध्ये लॉन्च करणार आहोत. पहिली थाळी असणार एकदम स्वस्तात मस्त, ती म्हणजे स्पेशल अख्खा मसूर थाळी.
आपली दुसरी थाळी आहे प्युअर महाराष्ट्रीयन VegThali. आपली तिसरी थाळी आहे पंजाबी VegThali.
आणि आपली जी चौथी थाळी असणार आहे ती ShravanSpecial महाराजा VegThali, जी महाराष्ट्रीयन आणि पंजाबी थाळीचं कॉम्बिनेशन असणार आहे. तर या चारही ShravanSpecial Veg थाळ्या Hotel Wada शाखा क्रमांक एक पाषाण येथे
आणि Hotel Wada शाखा क्रमांक दोन कात्रज येथे उपलब्ध आहेत.
तर या चारही थाळ्यांचा आस्वाद घेण्यासाठी सर्व मायबाप ग्राहकांनी हॉटेल वाडाच्या दोन्ही शाखांना लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या थाळ्यांचा मनमुराद आनंद लुटा. धन्यवाद.